हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण अंडा घोटाळा बनवणार आहोत. त्यासाठी घेतले तीन अंडे, एक मोठा चिरून कांदा घेतला आहे बारीक चिरून, त्यासाठी घेतले बटर, थोडी कोथिंबीर, आळं, लसूण, मिरची, कोथिंबीर त्याची ते पेस्ट करून घेतले. मसाला घेतला अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आता आपण अंडा घोटाळा करायला घेऊया. आपण त्यामध्ये आधी टाकूया बटर. बटर वितळून घेऊया. नंतर टाकूया कांदा. कांदाही मऊसूत होईस तर त्याला परतूया. कांद्यालाही गोल्डन होईस तर भाजून घेतले आपण. मऊ झालाय कांदा. त्यामध्ये टाकूया आपण चेचून घेतलेलं मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर. त्यानंतर यामध्ये मसाले ॲड करूया आणि मीठही टाकून घेऊया. हे चांगलं परतून घेऊया मिक्स करून. हे चांगलं परतून झालंय. आता याला मॅशरच्या सहाय्याने जरा दाब देऊया असं. त्यामध्ये आता अंडे आपण घालूया. हा असं याप्रमाणेच इतर अंडीही आपण घालून घेऊया. हे पहा, सर्व अंडी आपण घालून घेतली याच्यामध्ये. मिक्स करून घेऊया याला. मिक्स झालं की थोडं याच्यात पाणी ॲड करूया आपण. मिक्स करून घेऊया. मसाले सगळे एकजीव झाले पाहिजे अंड्यामध्ये. हे पहा, छान असा अंडा घोटाळा तयार झाला आपला. यामध्ये आता कोथिंबीर ॲड करूया, तीही मिक्स करून घेऊया. छान वास सुटलाय त्याचा. आता काढून घेऊया. हे पहा, आपला पॅन ही गरम झालाय. त्यामध्ये आपण तेल टाकूया एक पळी. आता आपण यामध्ये अंडा टाकणार आहोत. थोडंसं वरून मीठ टाकायचं चिमूटभर. हे पहा, आपलं ऑमले ऑमलेटही करून झालंय. यानंतर पॅनमध्ये आपण तेल टाकून थोडं त्यामध्ये किंचितसा मसाला टाकूया आणि आपले पाव फ्राय करून घेऊया, गरम करून घेऊया. आपले पावही झालेत गरम करून. आता गॅस बंद करूया. हे पहा, आपला अंडा घोटाळा तयार झालाय. हा डिश आवडले असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.